राम राम विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, भरपूर मुलांचा प्रश्न होता की सर तत्सम शब्द कसे ओळखावे? तत्सम शब्द कसे ओळखावे म्हणजे काय, लक्षात घ्या. तत्सम म्हणजे संस्कृत मधले शब्द, म्हणजे जसेच्या तसे आले त्यांना आपण तत्सम म्हणतो. मग सर नेमके हे शब्द ओळखायचे कसे, भरपूर जणांना प्रश्न होता. मग त्याच्या काही आपण ट्रिक्स क्लुप्त्या आणलेल्या आहेत, लक्षात घ्या. तर ह्या 90% लागू होणार आहे. 10% त्या थोड्याशा मागे पुढे होऊ शकतात, पण 90% तुम्हाला त्या 100% म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर बरोबर देणार आहे. आता लक्षात घ्या, काय रफारयुक्त शब्द जे असतात बाळांनो, कोणते रफारयुक्त? रफार ज्या ज्या अक्षरावर रफार आलेला असतो ना, समजून चालायचं हा बहुतांश कोणता शब्द आहे? तत्सम शब्द आहे, संस्कृत. निर्दोष काय रफार आहे, समजून चालायचं काय हा कोणता शब्द आहे? तत्सम शब्द आहे. सर्व काय गुरुजी? अहो रफार आहे, रफार. समजून चालायचं हा कोणता शब्द आहे? तत्सम शब्द आहे. गर्व, वर्ग, पर्व, निर्जीव, जिथे आहे रफार असा शब्द संस्कृत समजावा. किती टक्के? 90%. हा 90% नियम लागू होतात. मग गुरुजी एवढंच का? रफार असणारे आणखी कोणकोणते? तर चला पुढे लक्षात घ्या. आता आपण पुढे गेलो, रुकारयुक्त शब्द. गुरुजी रुकार कशाला म्हणायचं? पण रुकार म्हणजे काय? तर क अधिक रू याचा असतो क्रू, क्रू म्हणजे हा असतो रुकार. बहुतांश शब्द हे रुकार असलेले तत्सम असतात, संस्कृत असतात, लक्षात घ्या. पृथ्वी रुकार, दृष्ट रुकार, रुचा ज्याला आहे आकार त्याला म्हणायचं रुकार. रुकार असलेले बहुतांश शब्द हे कसे असणार? तत्सम म्हणजे कोणते? संस्कृत असणार आहे. मातृ, भातृ, वृक्ष, मृदा, मृत्यू, पितृ, कृतज्ञ, कृतज्ञ. हा इथं लक्षात घ्या, कृषी, ऋषी, ऋण असे रुकारयुक्त जे शब्द आहे हे शब्द कोणते समजायचे? तत्सम संस्कृत. मार्क जाता कामा नये. थोडस आपण ज्याला म्हणतो तर्क लावायचा, तो तर्क लावून चालायचं पुढं. आणखी गुरुजी कसं बघा, विसर्गयुक्त जेवढे शब्द आहे, जास्तीत जास्त विसर्गयुक्त शब्द हे कोणते असतात? तत्सम असतात, संस्कृत. एक एक गोष्ट लिहून ठेवायची आहे. विसर्गयुक्त दुः, हा विसर्ग आला, दुःख, दुहस्सा, हा साहस, दुःशासन, तेज पुंज, अंतःकलह, पुनः प्राप्ती, पुनः प्रसारण. येते की लक्षात? जिथे आहे विसर्ग असा शब्द कोणता म्हणायचा? तत्सम. चला पुढे फास्ट. पुराणातील जे नाव आहे, प्राचीन प्राचीन पुराणातील जे नाव आहे काय, त्यांना काय म्हणायचं? तत्सम शब्द म्हणायचं. जसं की कर्ण, महाभारतातील कर्ण, विष्णू, भीम, राम, लक्ष्मण, रावण, सीता, गीता, हनुमान, द्रौपदी, सुभद्रा, दुर्योधन, श्रीकृष्ण, राधा. पुराणातले जेवढेही नाव असतील ते कोणते आहे? तत्सम आहे, संस्कृत आहे. येतंय का लक्षात? हा, चार पाच गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. आणखी काय गुरुजी? आणखी संधी झालेले शब्द. संधी, संधी माहिती आहे ना? संधी म्हणजे सांधणे, जोडणे. प्रति अधिक इच्छा, प्रतीक्षा. अभीष्ट, उत अधिक ज्वल, उज्ज्वल. पृथक अधिक करण, पृथक करण. संधी झालेले शब्द. तत्व, सत्व, अतिंद्रिय. संधी होऊन तयार झालेला शब्द म्हणजे आपल्याकडे जास्तीत जास्त शब्द संधी होऊन झालेले जे असतात ते तत्सम असतात. मराठी शब्दाची संधी जास्त होत नाही, त्याचे नियम आहे ते वेगळे, लक्षात घ्या. चला पुढे काय गुरुजी? पुढं काय दिलंय? शैक्षणिक क्षेत्रातील आपण शिकतो, मग शाळेमध्ये कॉलेजमध्ये जे शब्द वापरले जातात ते सुद्धा कोणते शब्द असतात? तत्सम. कसे? चला, विद्यार्थी, विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थी, परीक्षा, पुस्तक, शिक्षक, मुख्याध्यापक, लिपिक, प्राचार्य हे तर आपले नेहमीचे विद्यालय, कॉलेज, विद्यालय, विद्या घ्यायला जातो आपण. गृहपाठ, ग्रंथपाल, शिशुविहार, बालभवन कुठे वापरले जातात हे? हा, शाळे कॉलेजमध्ये वापरले जाणारे जे शब्द आहे ते कोणते शब्द असतात? तत्सम म्हणजेच कोणते? संस्कृत. हा, येतंय का लक्षात? आता चुकणार नाही. आणखी काय गुरुजी शेवट? तर शेवट आहे शासकीय कामकाजातील जे शब्द असतात, हा शासनामध्ये वापरल्या जाणारे, राज्यघटनेमध्ये आलेले, कसे लक्षात घ्या. लोकसभा, राज्यसभा, प्रजासत्ताक, विधान परिषद, अनुदान, अनुदान आले बर का, हा अनुदान आयुक्त, प्रशासन, राजपत्र, परिपत्रक, नियोजन आयोग, राष्ट्रपती अध्यादेश, सचिवालय निर्मूलन. जे शब्द शासकीय स्तरावर वापरले जातात त्यांना सुद्धा काय म्हणायचं? तत्सम शब्द म्हणायचंय. आलं का लक्षात? चला.